सगळ्यात पहिल्यांदा आपण सिंगल डोअर फ्रिजचे स्पेअर पार्ट कसे चेक करायचे हे बघूया की ते स्पेअर पार्ट चांगला आहे का खराब आहे. ठीक आहे, हे कसं चेक करायचं बघा. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण काय येणार आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपण हे बघूया कशाचं, थर्मोस्टेट. थर्मोस्टेटचं काय काम आहे, टेम्परेचर कंट्रोल करणे. आणि ह्याच्यावरून ह्याच्या एका पॉईंटवरून सप्लाय तर कशाला पास होत आहे, रिलेला पास होणार, बरोबर का. मग आता जर समजा हा थर्मोस्टेट जर खराब असेल तर सप्लाय पास होईल का, नाही होणार. तर आता थर्मोस्टेट कसं चेक करायचा, त्यासाठी आपल्याला ना मल्टीमीटरला कशावर सेट करावं लागेल. हे दिसतंय का कंटिन्युटी बजर, जे साऊंड सारखं सिम्बॉल आहे, बरोबर का, त्याच्यावर सेट करावं लागेल. ठीक आहे, त्याच्यावर सेट केल्यानंतर ठीक आहे, आता बघा इथं पहिला चेक करायचा की ह्याचा बजर वाजतोय का. ठीक आहे, हे बघा ह्याचा साऊंड चालू आहे म्हणजे काय, आपला मीटर ओके. ठीक आहे, आता मीटरमध्ये बजर वाजतंय म्हणजे आता ह्याचा बजर काय व्हायला पाहिजे, वाजायला पाहिजे. आता हे बघा हे दोन्ही पॉईंटवर आपल्याला काय करायचं, हे दोन्ही प्रोब ठेवायचे. आता ह्याचं बजर वाजला तर काय व्हायला पाहिजे, हा म्हणजे हा थर्मोस्टेट कसा आहे, चालू आहे. हा ही इलेक्ट्रिकल पार्ट मध्ये चालू आहे. ठीक आहे, पण अजून अजून एक ह्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. काय, जर समजा फ्रीजमध्ये जास्त प्रमाणापेक्षा जास्त बर्फ होत असेल किंवा भाजीपाल्यांचा बर्फ होत असेल त्यावेळेस आपल्याला काय करावं लागेल, डायरेक्ट थर्मोस्टेट चेंज करावं लागेल, याचा दुसरा टाकावा लागेल. आता ह्याच्यानंतर आपण बघूया हा, ठीक आहे, हा काय काम करतो, कॉम्प्रेसरला स्टार्ट करण्यास मदत करतो, बरोबर का. तर हे चेक करण्यासाठी बघा ह्याचे दोन होल आहेत, एक स्टार्टिंग आणि एक रनिंगचा आहे, बरोबर का. तर काय करायचं आपल्याला, दोन्ही होलमध्ये दोन प्रोब टाकायचे. तर हे जे कंटिन्युटी आली म्हणजे काय, कंटिन्युटी वाजते म्हणजे काय, हा आवाज जरी नाही आला इथं रेजिस्टंट दाखवतोय ना, ठीक आहे, म्हणजे हे काय चांगलं आहे. ठीक आहे, आता हा ओ एल पी, बरोबर का, हा ओ एल पीचा एक पॉईंट कुठं लागणार, कॉम्प्रेसरच्या कॉमन टर्मिनल लागणार. ठीक आहे, तिथे एक प्रोब लावायची आणि दुसरी जी प्रोब आहे ते कुठं लावणार, जिथं आपली न्यूट्रल इन होती तिथे लावायचे. आता ह्याचं बजर वाजतोय म्हणजे काय, हा ओ एल पी पण कसा आहे, चालू आहे. ठीक आहे, आता हे इलेक्ट्रिक पार्ट आपण तीन चेक केले, बरोबर का. आता आपल्याला कॉम्प्रेसर चेक करायचा आहे की कॉम्प्रेसरचे टर्मिनल ओके आहेत का. ठीक आहे, आता हे कॉम्प्रेसरचे तीन टर्मिनल आहेत, बरोबर का. कॉमन खालचं जे सगळ्यात सेपरेट पॉईंट आहे तो कुठला असणार आहे, कॉमन असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर उजव्या साईडचा कुठला असणार आहे, रनिंग असणार आहे, आणि ह्या डाव्या साईडचा कुठला असणार आहे, स्टार्टिंगचा असणार आहे. ठीक आहे, आता रेजिस्टंट आपण रजि ह्याच्यावर मीटरवर कसं ओळखू शकतात ते पण तुम्हाला सांगतो. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा बघूया हे हे जे तीन टर्मिनल आहेत एकमेकामध्ये हे जे तिन्हीची कंटिन्युटी काय व्हायला पाहिजे, वाजायला पाहिजे. ठीक आहे, आता कॉमनचे बघूया आपण स्टार्टिंग सोबत वाजते का, हा कंटिन्युटी वाजते म्हणजे हा टर्मिनल ओके. आता कॉमन सोबत रनिंगचे बघूया, म्हणजे ह्याचे कंटिन्युटी वाजते म्हणजे हा पण टर्मिनल कसा आहे, वाइंडिंग आतली ओके. ठीक आहे, आता स्टार्टिंग आणि रनिंगची वाइंडिंग बघूया ओके का. हा म्हणजे ह्याची कंटिन्युटी वाजते म्हणजे हे तिन्ही टर्मिनल कसे आहेत, वाइंडिंग तर ह्याची ओके. ठीक आहे, आता अजून एक वाइंडिंग ह्याचे चेक करायचे, कधी कधी आतली वाइंडिंग जर जळाली तर काय होतं, बॉडी शॉर्ट होते. ठीक आहे, ते पण बघायचं आपल्याला चालू आहे का नाही. ठीक आहे, म्हणजे जर ग्राउंड असेल कॉम्प्रेसर तर काय होणार, एमसीबी ट्रिप होणार, फ्रीजला करंट लागणार. ठीक आहे, तर ते कसं चेक करायचं बघा, कुठलीही एक प्रोब त्या तिन्ही टर्मिनलमध्ये कुठल्याही एकावर ठेवायची. ठीक आहे, आणि दुसरी जी प्रोब आहे बॉडीला कुठे ठेवायची, जिथं कलर नाही, जिथं स्वच्छ जागा आहे तिथं ठेवायची. हे दिसतंय का स्वच्छ जागा आहे. ठीक आहे, त्याने काय होणार, जर कलरवर ठेवलं तर काय होईल, हा बरोबर आहे, म्हणजे हा कंटिन्युटी दाखवणार नाही आपल्याला.
इन्सुलेटेड आहे ते कलर झालेला आहे.
ठीक आहे, पास नाही होणार कंटिन्युटी. हे बघा, आता हे तर मी लावली, तर स्वच्छ जागा आहे. ठीक आहे, आता बारी बारीने तिन्ही टर्मिनल आपल्याला काय करायचं, चेक करायचं. कॉमन पहिला, नंतर स्टार्टिंग, नंतर रनिंग. आता तिन्ही टर्मिनलमध्ये एकाला जरी कंटिन्युटी वाजली तर हा कॉम्प्रेसर कसा आहे, ग्राउंड आहे, बॉडी शॉर्ट आहे. ठीक आहे, आणि जर समजा आता एकाला हे कंटिन्युटी नाही वाजली म्हणजे हा ग्राउंड आहे का, चांगला आहे का खराब आहे कॉम्प्रेसर? चांगला आहे. ठीक आहे, दोन पद्धतीने आपण मीटरवर याला चेक करू शकतो. समजलं का? सिंगल डोअर फ्रिजचे स्पेअर पार्ट कसे चेक करायचे येईल ना, समजलं ना सगळ्यांना?
चेक करून दाखवा, स्टार्ट आणि रनिंग कसं ओळखायचं?
ठीक आहे. हा, आता समजा डोअर स्विच, हा डोअर स्विच कसं चेक करायचं बघा. हे डोअर स्विच हे ज्यावेळेस बाहेर असतंय त्यावेळेस ह्याची कंटिन्युटी काय व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे, ही वाजायला पाहिजे.
याला नाही.
आता बघा, आता ज्यावेळेस मी डोअर स्विच दाबल, आतमध्ये प्रेस कराल, त्यावेळेस काय होईल, बंद होईल.
ओके.
ठीक आहे, आणि ज्यावेळेस सोडल त्यावेळेस काय व्हायला पाहिजे, कंटिन्युटी यायला पाहिजे. म्हणजे हे डोअर स्विच कसं आहे, ओके. ठीक आहे, तर अशा पद्धतीने इलेक्ट्रिक पार्ट चेक करा.